नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण काळाविषयी माहिती बघितली होती. यावेळी आपण काळाचे उपप्रकार कोणते याविषयी माहिती बघणार आहोत. तर बघा, काळाचे चार उपप्रकार आहेत. पहिला आहे साधा काळ, दुसरा आहे पूर्ण काळ, तिसरा आहे अपूर्ण काळ आणि चौथा आहे रीतिकाळ. तर बघा, साधा वर्तमान काळ यामध्ये रमेश आंबा खातो असं वाक्य तयार होईल. साधा भूतकाळ यामध्ये रमेशने आंबा खाल्ला असे वाक्य तयार होईल. तर साधा भविष्यकाळ यामध्ये रमेश आंबा खाईल असे वाक्य तयार होईल. आता बघा पूर्ण काळ. तर पूर्ण काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये रमेशने आंबा खाल्ला आहे असं वाक्य तयार होईल. तर पूर्ण भूतकाळामध्ये रमेशने आंबा खाल्ला होता असं वाक्य तयार होईल. तर पूर्ण भविष्यकाळामध्ये रमेशने आंबा खाल्ला असेल असं वाक्य तयार होईल. अपूर्ण वर्तमान काळामध्ये रमेश आंबा खात आहे असं वाक्य तयार होईल. अपूर्ण भूतकाळामध्ये रमेश आंबा खात होता असे वाक्य तयार होईल. तर अपूर्ण भविष्यकाळामध्ये रमेश आंबा खात असेल असे वाक्य तयार होईल. बघा, पूर्ण काळ आणि अपूर्ण काळ यामध्ये म्हणजे फारसा असा फरक नाही, परंतु इथे पण आहे आहे, इथे पण आहे, होता होता, असेल असेल, परंतु वाक्यरचनेमध्ये थोडासा फरक आहे. आता वळूया रीतिकाळ. तर रीतिकाळ म्हणजे काय, ज्या वाक्यामध्ये निश्चितीकरण असते म्हणजे निश्चितपणा असतो. तर बघा, रीती वर्तमान काळामध्ये रमेश आंबा खात असतो. बघा, यामध्ये निश्चित निश्चितपणा आहे, म्हणजे तो निश्चितपणे तो आंबा खात असतो, खातच असतो असं दर्शवलेलं आहे. बघा, रीती भूतकाळामध्ये बघा, रमेश आंबा खात असे असं वाक्य तयार होईल. त्यानंतर रीती भविष्यकाळामध्ये रमेश आंबा खात जाईल. या प्रत्येक वाक्यामध्ये निश्चितपणा आहे, म्हणजे तो ते कार्य करतो, त्याला आपण रीती म्हणतो. तर आता बघा, अपूर्ण काळ आणि रीती काळ यामध्ये रमेश आंबा खात या ठिकाणी सुद्धा तेच आहे, इथे सुद्धा तेच आहे, रमेश आंबा खात, इथे सुद्धा रमेश आंबा खात, इथे सुद्धा तेच आहे, इथे सुद्धा तेच आहे, इथे सुद्धा तेच आहे. फक्त ह्या शेवटच्या शब्दांमध्ये मात्र फरक आपल्याला जाणवेल. तर अशा प्रकारे हे काळाचे चार उपप्रकार आहेत आणि त्यांचे आपण अशा प्रकारे वाक्य तयार करून घ्यायचे आहेत. तर कशी वाटली आपणाला ही माहिती? जर आपणाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकन बटनला प्रेस करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.